आज आपण बनवणार आहोत कळीचे लाडू. घरच्या घरी कळी एकदम आपण मोत्यासारखी सुंदर अशी कळी पाडून लाडू बनवणार आहोत. एकदम सुंदर कळी घरीसुद्धा बनवता येते आणि लाडूसुद्धा खूप छान होतात. तर बघा आपण पहिल्यांदा इथं काय घ्यायचं आहे. इथं आता मी तीन वाट्या बेसन पीठ घेत आहे. हे बेसन पीठ मी डाळ आणून दळून घेतलेलं आहे, आयतं विकतचं पीठ नाही आहे. आता बेसन पिठात आपल्याला थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसन पीठ आहे ना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जी वाटी मी घेतली होती बेसन पीठ मोजण्यासाठी त्याच वाटीने आपण पाणी घालत आहोत. पहिल्यांदा थोडं पाणी का घालायचं, कारण पिठाच्या गुठळ्या होऊ नयेत आणि पाणी पण एकदम जास्त होऊ नये, यासाठी आपल्याला पहिल्यांदा थोडं थोडं पाणी घालून सगळं मिक्स करायचं आहे. नंतर आपल्याला लागल तसं पाणी आपण वरचेवर घालत आहोत. तर बघा इथं आता सगळं पीठ आपण व्यवस्थित गुठळ्या मोडून घेतलेले आहेत. आता छान फिरवून घ्यायचं सगळं एकसारखं आणि सगळं आपल्याला पाहिजे त्या लेवलचं बनवून घ्यायचं. तर इथं बघा हे पीठ इतपत आपण सैल ठेवलंय, त्यासाठी ना आपल्याला तीन वाट्या बेसन पीठ आणि अडीच वाटी पाणी लागलेलं आहे. तर बघा पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे, जास्त घट्ट नाही झालेलं, जास्त पातळ पण नाही. जास्त पीठ पातळ झालं तर कळीचा आकार गोल येत नाही आणि जास्त जर घट्ट झालं तर कळी लवकर पडत नाही. तर बघा एकदम मस्त पीठ झालेलं आहे, आपल्याला हवं तसं. आता याच्यात आपल्याला ना थोडासा नॉर्मल सोडा घालायचा आहे, कारण सोडा जास्त पण घालायचा नाही. सोडा जास्त घातला तर सोडा तेल खूप पितो, त्याच्यामुळं आपल्याला सोडा प्रमाणातच घालायचा आहे. आणि सगळं हे पीठ दोन मिनटं व्यवस्थित छान फिरवून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने, व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. आणि नंतर आपल्याला हे पीठ आहे ना एक ते दीड तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे झाकून, म्हणजे पीठ व्यवस्थित छान भिजलं जातं, त्याच्यामुळे कळी पण छान पडते. तर आता पीठ भिजून आहे ना दीड तास झालेला आहे. इथं कढईत मी एक लिटर तेल ठेवलेलं आहे तापत. तर बघा आता तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे आणि गॅसची आच आपण कमी वगैरे काही ठेवायची नाही, फुलच ठेवायची, त्याच्यामुळे कळी पटकन होते, त्याला काही जास्त उशीर लागत नाही. तर बघा आता इथं तेल चांगलं गरम झालेलं आहे, आपण आता कळी पाडाय घेऊया. इथं मी चाळण घेतली, त्याच्याने सुद्धा कळी एकदम छान पडते बघा. आणि आपल्याला एकदम जास्त पीठ ओतायचं नाही आहे, जास्त पीठ जर ओतलं ना तर सगळ्या कळ्या एकावर एक पडतात आणि त्या चिटकून जातात आणि मग गोलाकार पण व्यवस्थित राहत नाही. असं थोडं थोडं पीठ ओतून आपल्याला अर्धी अर्धी वाटी पीठ ओतायचं आणि कळी पाडून घ्यायची. गॅसची आच आपण फुलच ठेवलेली आहे आणि सगळी कळी अशी व्यवस्थित छान पाडून घ्यायची. आणि बघा नंतर राहिलेलं असेल पीठ तर वरनं वाटीने आपण असं फिरवून घ्यायचं. बघा कळी एकदम छान पडलेली आहे, गोल एकदम मोत्यासारखी कळी झालेली आहे. आणि आता आपल्याला ही कळी आहे ना थोडासा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायची आहे. कळी काही तळायला उशीर लागत नाही, पटकन तळली जाते. त्याच्यामुळे आपण गॅसची आच पण फुल ठेवली, कमी आच ठेवली तर तेल थोडं कमी तापलेलं असलं ना तर काय होतं, कळीचा आकार व्यवस्थित छान येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला कडक तेलात अशी कळी मस्तपैकी गोल्डन कलरवर बघा एकदम छान कलर आलेला आहे आणि कळीसुद्धा एकदम मस्त गोल मोत्यासारखी झालेली आहे. आता आपण ही कळी सगळी काढून घेऊया. बघा इथं त्याच्यानंतर मी कळी सगळी पिवळी पाडून घेतली ना, इथं आता मी दोन वाटीत कलर केलेला आहे. आता हा हिरवा कलर पहिल्यांदा घालून घेतला. बघा आपल्याला हिरवा आणि लाल कलर वापरायचा आहे. आता हिरवा कलर इथं घातलेला आहे, सगळं पीठ व्यवस्थित सगळं पाडून घेतलेलं आहे आणि हा कलर सुद्धा एकदम सुंदर दिसतोय बघा आणि एकदम लगेचच तळलं जातं. आता बघा हिरव्या कलरची कळी तळलेली आहे. आपण आता लाल कलर टाकून लाल कलरची कळी तळून घेऊया. एकदम सुंदर कॉम्बिनेशन दिसतं, लाल पिवळं आणि हिरवं, त्यासाठी आपण हा कलर घातलेला आहे. बघा कलर एकदम मस्त झालेला आहे, लाल पण आणि कळी पण एकदम छान तळलेली आहे. हे लाडू एकदम सुंदर होतात आणि घरच्या घरी सुद्धा आपण कळी एकदम छान अशी पाडू शकतो. तर बघा कळी एकदम छान झालेली आहे, लाल हिरवी पिवळी आणि एकदम मोत्यासारखी मस्त झालेली आहे आणि एकदम सगळं प्रमाणसुद्धा परफेक्ट झालेलं आहे. मी तुम्हाला सगळं सविस्तर प्रमाण सांगत आहे, त्याच्यानुसार तुम्ही बनवले ना तर तुमचे कळीचे लाडूसुद्धा एकदम छान असे होतील. तर बघा कळी एकदम सुंदर झालेली आहे. अशी कळी आपण घरच्या घरी पा घरच्या घरी पाडू शकतो. बघा आता आपल्याला इथं काय करायचं आहे, चाचणी बनवायची आहे. चाचणीसाठी इथं मी तीन वाट्या पाणी घेत आहे. तीन वाट्या आपण जी पीठ घेतलं होतं ना मोजून, त्याच वाटीने मी इथं पाणी घेत आहे. तीन वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याच वाटीने सेम मोजून तीन वाटी साखर घ्यायची आहे. म्हणजे सगळं प्रमाण एकदम व्यवस्थित परफेक्ट होतं. आणि आपल्याला गॅसची आचसुद्धा आपल्या गॅसची आचसुद्धा इथं फुलच ठेवायची आहे, कमी वगैरे काही करायची नाही. आपल्याला वाट्या जास्त भरून भरून अशी साखर घ्यायची नाही, सपाट वाटीच आपण इथं साखर घेतलेली आहे. तर बघा आता काय करायचं, इथं गॅसची असं आच आपण फुल ठेवलेली आहे, मध्ये आधी असं ढवळत राहायचं. आणि आपल्याला काय करायचंय, जास्त असा एकतारी वगैरे पाक बनवून घ्यायचा नाहीये. आपल्याला नॉर्मल असा चिटकेपर्यंत असं अंगठ्यानी आणि अंगठ्या शेजारच्या बोटाने बघायचं आपल्याला पाक चिकटतोय का. पाक असा चिकटला हाताला की समजायचं पाक झालेला आहे. तर बघा आता हा पाक आपण होऊन देऊया दोन तीन मिनटं, म्हणजे एकदम छान व्यवस्थित होईल. आपण जास्त आटवत बसलो ना तर त्याची साखर होऊन जाते खाली अजून, मग लाडू छान वळता येत नाहीत बघा.
आता हे एकदम मस्त होत आलेलं आहे बघा. असा चिकटाय लागतो पाक, असा चिकटला की पाक एकदम परफेक्ट झालेला असतो. तुम्ही एक तारी बनवत बसला ना तर काय होईल, लाडू एकदम घट्ट होतील आणि खाली साखरेचे गठ्ठे बनले जातात, मग त्याच्यामुळे लाडू पण चांगले वळता येत नाहीत. आता आपण पाक झालेला आहे, गॅस बंद केलाय बघा आणि त्याच्यात आता विलायची पावडर टाकून घ्यायची. आता ही विलायची पावडर सगळी ह्याच्यात मिक्स करून घ्यायची. पाक उकळत असताना टाकली ना तर व्यवस्थित चव लागत नाही विलायची पावडरची, त्याच्यामुळं गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला याच्यात विलायची पावडर घालायची आहे. आता विलायची पावडर घातली की बघा इथं मी कळी भांड्यात काढलेली आहे, कारण ह्या छोट्या भांड्यात बसणार नाही, व्यवस्थित हलवता यायची नाही त्याच्यामुळं. बघा कळी तर किती सुंदर झालेली आहे, एकदम अगदी आपण बाहेरून लाडू आणतो ना त्या टाईप झालेली आहे, एकदम मोत्यासारखी. आता याच्यावर आपण सगळा पाक ओतून घ्यायचा आहे, सगळा पाक ओतून घ्यायचा आणि एकदम हलवून घ्यायची आहे, म्हणजे सगळा पाक सगळ्या कळीत मिसळला जातो आणि व्यवस्थित छान सगळं आपल्याला लाडू वळता येतात. आता हे सगळं व्यवस्थित चांगलं आपण हलवून घेऊया, एकसारखं खालचं वरची कळी एकसारखी करून घेऊया. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवलं का नाही की कळी सगळा पाक शोषून घेते आणि चांगली फुलून येते, त्याच्यामुळे आपल्याला झाकण ठेवायचे. बघा झाकण काढल्यानंतर आहे ना नॉर्मल अशी सोमट राहिली का नाही की आपण झाकण काढायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात मनुका आणि मगजबी घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूसुद्धा एकदम छान सुबक दिसतात बघा आणि चवीला पण खूप छान लागतात. आपण विकतचे लाडू आणतो त्यालासुद्धा मगजबी ती लावलेलं असतं. तर बघा आता ही एकदम सगळं परफेक्ट झालेलं आहे, कारण सगळा पाक शोषून घेतलेला आहे याच्यात कळीने आणि कळी चांगली फुलून आलेली आहे. तर बघा लाडूसुद्धा एकदम मस्तपैकी असे बांधता येतात आपल्याला आणि जास्त उशीर पण लागत नाही. बघा पटकन लाडू वळले जातात आणि घरच्या घरी आपण अगदी मिठाईच्या दुकानातल्यासारखे लाडू बनवू शकतो बघा. आणि जास्त उशीर लागत नाही, जास्त खर्च नाही, काही नाही, एकदम पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आम्ही तुम्हाला सगळं प्रमाण सविस्तरपणे सांगितलेलं आहे, तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचे लाडू कसे झाले. एकदम परफेक्ट हे लाडू होतात, सगळं प्रमाण एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे, काही कडक वगैरे होत नाहीत. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.